Sanjay Raut यांनी नारायण राणेंवर टीका केलेली आहे. नारायण राणे यावेळी पराभवाचा चौकार मारतील अशी Sanjay Raut यांनी टीका केलेली आहे. तर पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्यावर देखील टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी मुंबईमध्ये भाड्याने घर घेतलंय असं म्हणत Sanjay Raut यांनी मोदी आणि शहांवर निशाणा साधलाय.
नारायण राणे यांच्या बाबतीत पराभवाचा चौकार मारला जाईल. तीन वेळा आम्ही त्यांचा पराभव केलेला आहे, कोकणातही केला आणि मुंबईतही केला. आता ते मोठ्या मैदानात उतरलेत लोकसभेच्या. ही कुस्ती, या कुस्तीत सुद्धा त्यांना चितपट केलं जाईल. विनायक राऊत हे पुन्हा एकदा लोकसभेत जातील. नरेंद्र मोदी येऊ द्या, अमित शहा येऊ द्या, महाराष्ट्राची जनता त्यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. अमित शहानी बोरिवलीत घर घेतलंय भाड्याने असं कळलंय मला. इथेच त्यांना राहायचं आहे ना, दुसरं काम काय त्यांना? मणिपूरला जायला वेळ नाही, काश्मीर खोऱ्यात जायला वेळ नाही. हा, तर महाराष्ट्रात त्यांनी, मला आताच कळलं की त्यांनी त्या दोन नेत्यांनी पेडर रोड आणि बोरिवली भागामध्ये घर घेतलाय भाड्याने निवडणुका होईपर्यंत.